नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Foodमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत करते. आज आपण बाजरी व पातीच्या कांद्याचे खुसखुशीत thalipith कसे करायचे ते पाहणार आहोत. बाजरी उष्ण असल्यामुळे हिवाळ्यात त्याचे सेवन जास्तीत जास्त केले पाहिजे. याआधी बाजरीच्या आपण बऱ्याच रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहे, जसे बाजरीची खीर, बाजरीचे सूप, बाजरी मेथीचा dhapatr यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर पाहूया बाजरीचे खुसखुशीत thalipith कसे करायचे.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी लागणारं साहित्य, इथे दोन कप मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. हा आपला मेजरमेंटचा कप आहे ना, याच्याने मोजून हे दोन कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. पातीचा कांदा घेतलेला आहे आणि त्याची ही पात घेतलेली आहे. अर्धा कप ज्वारीचं पीठ, हे दोन चमचे तांदळाचं पीठ आहे आणि दोन चमचे बेसन आहे. तीळ, कोथिंबीर, हळद, लाल तिखट, आलं, लसूण, मिरचीचा वाट वाटण घेतलेला आहे, जरा जाडसरच वाटून घेतलेला आहे. दही, धना जिरा पावडर आहे ही, ओवा, हिंग आणि मीठ. सर्वात आधी आपण आता कणिक मळूया. त्यासाठी मी हे एका भांड्यामध्ये बाजरीचं पीठ घेते, त्यात ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ आणि बेसन. हे कांद्याची पात घालते याच्यात. हा पातीचा कांदा आहे. पातीचा कांदा असल्यामुळे मी नॉर्मल कांदा नाही घातला याच्यामुळे. आलं लसूण मिरचीचा ठेचा, लाल तिखट, हळद, हिंग, धना जिरा पावडर. हा ओवा आहे, ओवा ना हातामध्ये थोडासा क्रश करून टाकते. हे थोडं तीळ घालते आणि बाकीचं थोडं तीळ ना आपण थालीपीठला वरण पण लावूया. चवीपुरतं मीठ, दही. या थालीपीठमध्ये ना दही जरूर घाला, दहीने ना thalipith छान सॉफ्ट आणि छान लागतात चवीला. आणि कोथिंबीर. हे सर्व साहित्य ना आधी आपण मिक्स करून घेऊया. चवीला खूप छान लागतात हे thalipith. थंडीच्या दिवसात ना बाजरी भरपूर खाल्ली पाहिजे आपण. आणि बाजरीची भाकर ना मुलं खात नाही शक्यतो, नको म्हणतात, ती कलरला जर अशी काळपट पण दिसते ना. असे thalipith करून दिले ना तुम्ही मुलांना तर आवडीने खातील ते. यामध्ये मी पातीचा कांदा आणि पात घातलेली आहे ना, ते नसेल तर तुम्ही दुसरी कोणतीही भाजी घातली तरी चालेल, तरी छान लागतात त्याच्याने पण. हे सर्व मिक्स करून घ्या आणि आता थोडं थोडं पाणी टाकून आपण कणिक भिजवून घेऊया.
थोडं थोडंच पाणी टाका, जास्त नका टाकू, नाही तर एकदम पातळ होईल मग पीठ. आपल्याला छान घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे याचा. छान आपण असा ना याचा घट्ट गोळा भिजवून घेऊया व्यवस्थित. हे पहा, व्यवस्थित मी कणिक भिजवून घेतलेली आहे. पीठ बघा असं घट्टच भिजवलेलं आहे, आपण जसं भाकरीचं पीठ मिळतो ना तसं. तर आपण याच्यात thalipith करूयात. आता आपण याचे thalipith करूया. एक गोळा घेते मी हा यातला. thalipith कसे छोटे मोठे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. इथे मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, ओला करून घेतलेला आहे. याच्यावर ना खाली मी थोडेसे तीळ टाकून घेते. थंडीच्या दिवसामध्ये ना तीळ भरपूर खाल्ली पाहिजे. वरनं पण थोडे तीळ लावते. तीळ पण आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले असतात. थोडासा असं पाण्यात हात बुडवायचा आणि हे thalipith छान थापून घ्यायचे. खूप सोपी आहे रेसिपी करायला, कोणीही करू शकेल. आणि हे thalipith तुम्ही सकाळी नाश्त्याला, दुपारच्या जेवणाला, संध्याकाळी कधीही खाऊ शकता. थोडा थोडा असा पाण्यामध्ये हात बुडवून thalipith असं मोठं करा. पातळ जाड जसं तुम्हाला पाहिजे तुम्ही करू शकतात. माझ्या घरी पातळ आवडतात thalipith, म्हणून मी जरा पातळ करते. होल पाडून घ्या असे तुम्ही, म्हणजे thalipith ना आपलं छान खरपूस भाजल्या जाईल. आणि याच्यावरच एक चमचा तेल घाला. गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे, याच्यावर पण मी थोडंसं तेल घालून घेते. पहिलंच thalipith आहे ना आपलं, तर चिटकायला नको. तेल पूर्ण तव्याला ना व्यवस्थित लावून घ्या तुम्ही. आणि आता आपण हे thalipith तव्यावर घालूया. अलगद असा रुमाल काढून घ्या आणि साईडने ना थोडं थोडं तेल सोडा. होलमध्ये पण घाला थोडं तेल. एका बाजूने बघा आपले thalipith झालं आहे भाजून. आपण आता दुसऱ्या बाजूने पण भाजून घेऊया. आपलं वरचं thalipith भाजून होतंय ना तोपर्यंत अजून एक आपण thalipith भाजून घेऊया. या कपड्याला ना परत थोडंसं पाणी लावून घ्या तुम्ही. परत एक गोळा घ्या असा हातामध्ये.
थोडं खालून तीळ टाका आणि वरनं पण तीळ टाका. भरपूर तीळ लावा. तीळ लावल्याने ना खूप छान लागतात चवीला thalipith. आणि पाण्याचा हात घेऊन असं व्यवस्थित थापून घ्या. हे पण thalipith थापून झालेलं आहे. त्याला असे होल पाडून घ्या आणि एक चमचा तेल टाकून घ्या. दुसऱ्या बाजूनी पण बघूया. मस्त खरपूस भाजून झालेला आहे बघा. दोन्ही साईडने असं खरपूस भाजून घ्या. यामध्ये ना पातीचा कांदा आणि पात घातल्यामुळे ना इतकं खुसखुशीत लागतं हे thalipith चवीला. दोन्ही साईडनी मस्त आपला खरपूस भाजून झालेला आहे बघा thalipith. किती छान मस्त भाजलं आहे बघा हे. दुसरं पण याच पद्धतीने आपण दुसरं पण thalipith टाकून घेऊया. हा रुमाल ना असा अलगद काढायचा. ते होल आहे ना तिथं पण थोडं थोडं तेल टाका, म्हणजे मधल्या बाजूला पण ना छान तेलाने खरपूस भाजला जाईल thalipith. दोन्ही साईडनी छान खरपूस भाजून घ्या हे thalipith.
हे पहा, बाजरीचे खुसखुशीत thalipith तयार झालेले आहे. चवीला हे thalipith खूप म्हणजे खूपच छान लागतात. हे thalipith तुम्ही घरच्या ताज्या लोण्याबरोबरही खाऊ शकतात. तुम्ही हे thalipith जरूर करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. याचबरोबर तुम्ही मला Facebook, Instagram आणि Pinterestवर देखील फॉलो करू शकतात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.